तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर खूप दिवसानंतर म्हणजे भरपूर दिवस झालं मी असं असं बोलून व्हिडिओ काढत नाही आणि मग चला म्हटलं, म्हणजे स्वागत करत नाही तुमचं एक प्रकारे. तर नगरला गेल्यापासून मम्मीचं स्टार्टिंग व्हिडिओतून मम्मीपासून व्हायची वगैरे असं, तर मी आल्यापासून तर चालूच नाही, म्हणजे मी व्हिडिओ काढतच नाही खरं पाहायला गेलं तर. एखादा अर्धा असतोय आठवड्यातून दोनदा किंवा आता काढत पण नाही. तर चला म्हटलं आज काढून घेऊया, आपल्या मैत्रिणींचं स्वागत करूया आपण. तर आज वार आहे शुक्रवार, तर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवारचे उपवास आपले चालू झालेले आहेत. तर आता पहिलं गुरुवार, कालचं गुरुवार नाही तर पुढच्या गुरुवारपासून पूजा असेल, मला असा अंदाज आहे. तर मला पण नाही माहिती बरं का, पण काल आमोशा होती म्हटल्यानंतर, कारण कसं होतं मला कळत नाही, कारण कसं आपण शाळेत जाताना ना मुलं लगेच आठ दिवस आधीच त्यांचं म्हणजे सामान, देवीचं सामान सगळं बसलेलं असतं, मग कळत नाही, असं वाटतं लगेच उद्याचाच गुरुवार आहे का काय काय का समजत नाही. तर मग मला त्या मावशी बोलल्या पुढच्या गुरुवारपासून सामान तुम्हाला आत्ता घ्यायचं तर आत्ता घ्या, नाही तर पुढच्या गुरुवारी घ्या, तेव्हा मला समजलं. तर चला, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, आता बरेच जण मला कमेंट करतायत की ताई तुम्ही रूम कुठं घेतली, काय कुठे घेतली, भरपूर साऱ्या कमेंट आल्यात. तर आम्हाला पण घ्यायची वगैरे. तर आम्ही पुष्पक नगरमध्ये, म्हणजे कसं आहे सांगू का, असं मध्ये रस्ता आहे, इकडं करंजाडा आहे आणि इकडं पुष्पक नगर म्हणजे वडघर आहे, असे मध्ये फक्त, पण जाण्याचा स्टेशनकडे जाण्याचा मार्ग एकच आहे. तर आम्ही तिथे रूम घेतलेली आहे. तर ती रूम आम्हाला म्हणजे आधी आम्हाला सांगितलं होतं अडोतीस लाख रुपये सांगितली होती त्या रूमची किंमत. कारण तुम्हाला रूम एवढा आवडला ना, म्हटलं नाही म्हटलं हाच रूम घ्यायचा, कारण त्याच्या बाहेरचा जो व्ह्यू होता ना तो मला प्रचंड आवडलेला. तर अडोतीस लाख बोलला. मग आम्ही म्हणजे गेलो, म्हणजे सा बघण्याच्या नंतर आम्हाला कळलं त्याची किंमत किती आहे. अडोतीस लाख म्हटल्यानंतर मग आम्ही थोडंसं नर्वस झालो. नंतर मग त्यांनी मग छत्तीस लाख केलं, छत्तीस लाख केलं. तर चला म्हटलं छत्तीस लाख केले घेऊया म्हटलं. नंतर मग सर्व रजिस्टर वगैरे झाल्यानंतर त्या किंमत निघली रूमची पस्तीस लाखपर्यंत त्यांनी आम्हाला ती रूम दिलेली आहे, पस्तीस लाखपर्यंत. तर आपलं सर्व लोन वगैरे सर्व पास झाले आणि आम्हाला म्हणजे एवढं आता सध्या टेन्शन नाही, पण यातून आपण टेन्शनचा मार्ग काढून आपण कसं तरी कसं तरी जातोय. आणि ही रूम आहे ह्यांच्या नावावरती घेतलेली आहे ना अर्ध्या माझ्या नावावरती घेतलेली आहे, असं आम्ही हे केलेले आहे. दोघांचा निम्मा निम्मा वाटा आहे, परत नको एक तर आमच्यावरती झगडे.
झगडे होते त्याच्यावर, नाही ते म्हणतील माझीच रूम आहे, निघ म्हणतील घराच्या. पण असं ते कधीच म्हणजे म्हटलेलं नाहीत बरं का. मीच त्यांना म्हणत असं मी निघून जाईन, हे जाईन, ते जाईन. पण असं घरात आता निगेटिव्ह मी घरात असं बोलणं सोडूनच दिलेलं आहे. खूप दिवस झालं म्हणजे की घरात असं बोलायचं नाही. तर छान आहे आणि सगळं व्यवस्थित आहे, बिल्डर वगैरे सर्व व्यवस्थित आहे. काय काहींना पण असं टेन्शन येतं नाही का, बिल्डर म्हणजे नाही का आपण रूम घेतोय कुठं काय, म्हणजे एकदम आपल्याला टेन्शन येतं एखादं म्हणजे नाही का. आजकाल तुम्ही टी व्हीवरती याच्यावरती बातम्या वाचतो आपण, त्याच्यामुळे नाही का टेन्शन येतं. रूम घेताना आपण दहा वेळेस विचार करतो, पण नाही, जे आम्ही ज्या बिल्डरकडून रूम घेतली ताईंचं पण बिल्डर पण तसंच आहे, एकदम म्हणजे प्रामाणिक सगळं प्रोसेस झाली आमची. आणि तो बिल्डर असा आहे त्याच्याकडं दोन चार जणांनी आधी रूम घेतले होते आणि त्यांचा सर्व ते बोलतात मुंबई साईडला रेरा नंबर असतोय, परत अजून काय काय त्यांचे जे असतात नंबर ते आहेत का वगैरे, हे सर्व चेक करून आम्ही घेतलेलं आहे. त्यांचे पण आता भरपूर सारे प्रोजेक्ट पण चालू आहेत, अंडर कंस्ट्रक्शनमध्ये पण आहे किंवा आता रेडी पोझिशनमध्ये पण आहेत. आता तर रेडी पोझिशन म्हणजे आमच्या त्या बिल्डिंगमध्ये सर्व रूम रूम बुकिंग झालेले आहेत, एक पण खाली नाही आहे. आता ताबा कधी भेटतोय आता तेच टेन्शन आहे. कारण तुम्हाला सांगू का, हे भाडं आणि तिकडला हप्ता बँकेचा म्हणजे एकदमच आम्हाला जड जातोय, प्रमाणाच्या बाहेर जड जातोय. आपण एकतर घराचा हप्ता भरू शकतो किंवा भाडं भरू शकतो. तर आमचं भाडं पण आता भाडं तर देणं हो हेच नाही होते आमचं, कारण इथं आता आम्हाला बारा हजार भाडं लाईट बिल धरून ते म्हणजे तेरा तेरापर्यंत जातं सर्व. आणि हप्ता आम्हाला हप्ता पण एवढा बसला आहे ना की सांगताच सोय नाही. आम्हाला हप्ता बसला आहे म्हणजे साडे चोवीस हजारापर्यंत हप आमचा बँकेचा हप्ता जातो आहे. तर एकदम नाकी नऊ आले साडे चोवीस हजार भाडं ते. पण जाऊ द्या, होतंय जे चांगल्यासाठीच झाले, रूम रूमचं जे काम झाले. कारण तुम्हाला सांगते वाढत्या महागाईमुळं आता ही जिथं आम्ही राहतोय आता इथंच आमचं आता ॲग्रीमेंट पण संपत आलं आहे आमचं. तर आता इथं भाडं होणार आहे आता सध्या आमचं चौदा हजार रुपये भाडं. आधीच त्यांनी बोललेलं की इथं तेरा हजार, मागच्या वर्षी बोललेलं तेरा हजार करणार, पण आम्ही म्हटलं आता नाही का एवढ्या वर्ष आम्हाला ॲडजस्ट करा वगैरे. तर आता इथं आम्ही गेल्यानंतर इथं चौदा हजार भाडं शंभर टक्के होणार, कारण मार्केट जवळ आहे, सर्व जवळ आहे, लांब जायची काही कुठंच जवळ आहे म्हणजे लांब जायची गरजच नाही. स्टेशन पण एकदम पाच मिनटाच्या अंतरावरती, रिक्षा स्टँडच खाली उतरल्यानंतर लगेच रिक्षा स्टँड आहे आणि एकदम चौकात आहे, मानसरोवर म्हणजे हायवेच आहे, रस्त्याच्याकडेच हे घर आहे आमचं. कुणाला माहिती असेल मयूर पार्क म्हणून कामोठ्यात जे राहणार आहे ते. म्हणून इथं भाडं आता काही विचारूच नका, चौदा हजाराशिवाय ही रूम काही जाणार नाही, कारण भाडं पण वाढत जाणार. आपण असं नाही की तेवढं त्याच्यावरती आपल्याला भाडं पण भरत जावं लागणार पुढच्या वर्षी, त्याच्या पुढच्या वर्षी डबल वाढणार, त्याच्या म्हणजे टिबल चौपट असं वाढत जाणार. त्यापेक्षा जो आपला जे रूम घेतो ते आपला हप्ता आहे तोच राहील. आता त्याच्यात काही बदल होणार नाही, पगार वाढत राहतील पण हप्ता आहे तोच राहील, म्हणून काही नाही. झालं ते चांगलं झालं, जाऊ द्या. मस्त मला असं वाटायचं नाही का आता खर्च पाण्याचं कसं होईल काय, सर्व आता होतंय मॅनेज. पण आता खर्च कधी कधी महिना अखेर असलं की लय टेन्शन येतं. तर माझे व्हिडिओचे म्हणा काही म्हणा होतंय आता चाललंय. आता आता असं झालं कधी राहायला जाऊ, कारण मग नाही का असं वाटतं ना स्वतःच्या घरात कधी राहायला, कारण सर्व झाले बांधकाम सर्व झाले सगळं सगळं, फक्त काय ओसी असतोय तो यायचं बाकी. तर आम्हाला महिना म्हणजे पंधरा दिवसाचा टायमिंग दिला होता की तुम्हाला महिना पंधरा दिवसांचा ताबा देऊ वगैरे. अजून आता त्यावेळेस गेलतो आम्ही. आता बघा मी व्हिडिओ पोस्ट केला होता तर तेव्हा बोलले होते पंधरा दिवसाचा टायमिंग द्या, त्या टायमिंगला देऊ आता. तर आता बघूया कसं होतंय काय होतंय. झालं तर चांगलं होईल, एवढ्या पंधरा दिवसात ताबा भेटल्यानंतर भारीच होईल, आनंदच गगनात मावायचा नाही आपला. तर चला स्वयंपाक करायचा आहे बरं का, काय भाजी बनवायचं काय सुचत नाही. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि हे मला काय आता नॉनव्हेज खायचं नाही, त्याच्यामुळं आता महिनाभर खायचं नाही. ह्यांचं असतंय काय नाही होत, असंच खा तसंच खा, हे बळजबरीच क- चाललेलं असतं ह्यांचं माझ्यावरती. तर जाऊ द्या. तर भांडी घासायचे पाणी दोन टाइम सुटते, तेल बघा चप्पू झाले मी तर. ह्यांचा फोनवर फोन फोनवर फोन येतोय मला बरं का, कारण ना आता भाजी आणायला गेलेत ना ते, भाजी आणायला गेलेत, काय विसरते ते लगेच काय आणायचं ते लगेच विसरून जातात काय आणायचं भाजीला. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.